श्री स्वामी समर्थ, श्री महादेव शंकर की जय. मला सतरा एक डिसेंबर रोजी संकेत झाला की मी शिवयोगाच्या रूपाने तुला घ्यायला येतो आहे आणि हा संकेत मला साक्षात महादेव स्वामींनी दिला. तर मी म्हटलं, तुम्ही मला घ्यायला येता याचा अर्थ मला मोक्ष मिळतो आहे का? तर म्हणाले, नाही, मोक्ष नाही. मग म्हटलं, म्हणे सदेह न्यायला येतो आहे. म्हटलं सदेह? आणि सदेह तर तुम्ही सदेह नेणार आणि एक शिवयोगाच्या रूपाने येणार, तर मी एक योगिनीचं रूप धारण केलं आहे आणि आपण एक शिवयोगाच्या रूपाने घ्यायला याल, तर हे कितपत. आणि मला थोडं आटपट वाटलं की साक्षात महादेव मला घ्यायला येतील आणि तेही शिवयोगाच्या रूपाने. तर मी थोडी विचारपूस केली, कुठे काय, तर म्हणे आपल्याला एकवीस वर्ष वानप्रस्थाश्रमात राहायचं आहे. म्हटलं ठिकाण? म्हणे ठिकाण महाराष्ट्राच्या बाहेर एका जंगलामध्ये असेल आणि तेथून जवळच एक ज्योतिर्लिंगही राहील, बारा ज्योतिर्लिंगांपैकी. मग म्हटलं तुम्ही शिवयोगाच्या रूपाने यायचं नाही, जर तुम्हाला मला घेऊन जायचंच आहे तर साक्षात शंकर रूपाने तुम्ही या आणि मला घेऊन जा, मी येईल. कारण की मी एक स्त्री जात आहे, माझ्या जागेत बदल व्हायचा आहे आणि मी एका शिवयोगाच्या बरोबर कशी जाईल, तर तुम्ही स्वतः साक्षात रूपाने या. तर म्हणाले हो, मी साक्षात रूपाने येईल, मग तू माझ्याबरोबर येशील का? म्हटलं हो येईल. तर येईल म्हटलं. मग त्यानंतर मला सारखे संकेत व्हायला लागले की तू माझ्याबरोबर येशील का, तू माझ्याबरोबर येशील का? मीही त्यांना होच म्हणाले. मग म्हणाले तिथे त्या जंगलामध्ये कोणतेही भौतिक सुख नाही, इलेक्ट्रिक इलेक्ट्रॉनिक कोणत्याही गोष्टीचं सुख नाही. अकरा किलोमीटरचा भाग माझ्या मंत्रशक्तीने व्यापलेला राहील आणि त्याच्यामध्ये एक झोपडी राहील, त्या झोपडीच्या जवळून एक नदी वाहील. बस अशा एका छोट्याशा अशा एका छोट्याशा झोपडीत तुला पुढचं जीवन काढायचं आहे, चुलीवर स्वयंपाक करायचा आहे आणि मी जपाला बसल्यानंतर माझी सेवा तुला करायची आहे. असे एकवीस वर्ष तुला माझ्याबरोबर काढायचे आहे. म्हटलं हे असं का? आणि देवी पार्वती? तर म्हणाले की देवी पार्वती एकवीस वर्ष कैलासावर तपास बस बसणार आहे आणि मी मात्र पृथ्वीवर एका जंगलामध्ये तपास बसेल आणि माझ्या सेवेसाठी तू माझ्याबरोबर यायचं आहे. मला खूप मनातून आनंद झाला की साक्षात परमेश्वराचं सा साधं स्वप्न पडलं तर माणसाला गहिवरून येतं, खूप भाग्यवान आहोत असं वाटतं आणि साक्षात परमेश्वर आपल्याला त्यांच्याबरोबर सेवेसाठी घेऊन जाणार आहे हे मला माझ्या मनातून खूप हरकून गेले मी. परंतु मला हे सत्य वाटत नव्हतं.
की कलियुगामध्ये साक्षात परमेश्वर कसा प्रकटेल ह्या माझ्या मनामध्ये खूप शंका होत्या. ह्या शंका कुशंका त्यांनी माझ्या चर्चेतून माझ्याशी रोज चर्चा केली. पहाटे साडेतीन ते सहा ह्या दरम्यामध्ये माझ्याशी रोज त्यांनी चर्चा केली आणि ह्या चर्चेमधून त्यांनी माझ्या मनातल्या श सगळ्या शंका कुशंका घालवल्या. माझा मागचा जन्म दाखवला, कैलास पर्वतावरचं माझं नातं दाखवलं आणि ह्या सगळ्या शंकेंमधून मी सुद्धा जेव्हा मला ध्यान लावून हे सगळं दाखवलं तर माझ्या मनातल्या त्या शंका गेल्या आणि आज माझ्या मनात एक विश्वास आहे की देव मला घ्यायला येणार आहे. बस मीही मला दिवस मात्र अजून त्यांनी सांगितला नाही आणि ठिकाणही सांगितलेलं नाही. मी येईल येईल आणि येईल. बस रोज मला हेच सांगतात की मी येईल, तू वाट बघ आणि सर्व बंधनं तोडून टाक, तुला माझ्याबरोबर यायचं आहे. बस एवढंच मला रोज सांगतात आणि माझ्यासाठी हे क्षण माझ्या जीवनाचा उद्धार करणारे आहे. आणि मी सदैव महादेवाच्या जपामध्ये गुंग होऊन फक्त त्यांची वाट बघते आहे. श्री स्वामी समर्थ, श्री महादेव शंकर की जय. मी जया महादेव शंकर.